नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 4 मापन महत्त्वमापन उपघटक 20 दिनदर्शिका स्वाध्याय 20.2. प्रश्न पहिला, रोशनी दररोज पाव लिटर दूध विकत घेते. प्रति लिटर 50 रुपये या दराने तिचे ऑगस्ट महिन्याचे दुधाचे बिल किती रुपये होईल? मित्रांनो, रोशनी रोज पाव लिटर दूध विकत घेते. आता पाव लिटर म्हणजे 250 मिली, 1 लिटर म्हणजे 1000 मिली आणि पाव लिटर म्हणजे 250 मिली. एवढं दूध ती रोज विकत घेते आणि 50 रुपये दराने ती दूध विकत घेते. तिचं ऑगस्ट महिन्याचं दुधाचं बिल किती असेल? विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचे दिवस किती असतात तर हे आपल्याला माहिती असायला हवं, कारण की ऑगस्ट महिन्याचे एकूण दिवस असतात 31. मग आता 250 मिली दूध तिनं 31 दिवस घेतलेलं आहे, म्हणजे आपण 250 गुणिले काय करणार, 31 करणार. 31 काय आहे तर 31 आहेत दिवस. मग एकाने शून्याला गुणलं 0, एकाने 5ला गुणलं 5, एकाने 2ला गुणलं 2, त्यानंतर दशकाचा 0, 3 0 0 ना 5 15, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7. सगळ्यांची जर बेरीज केली तर 0 5, 5 आणि 2 7 आणि 7 7, म्हणजेच 7700 मिली. मित्रांनो, एवढं झालं दूध. 7700 मिली म्हणजे 7 लिटर आणि 750 मिली. आणि दुधाचा प्रति लिटर दर आहे 50 रुपये. मग आता ती दूध घेते 7 लिटर आणि 750 मिली. या ठिकाणी आपण गुणाकार करू शकतो. 7.750 मिली दूध गुणिले 50 रुपये, म्हणजे या ठिकाणी गुणाकार केला तरीसुद्धा आपल्याला उत्तर मिळेल तिच्या दुधाचा खर्च किती आहे. मग आता शून्याने गुणल्यानंतर उत्तर शून्यच येणार आहे, 4 वेळेस 0. मित्रांनो, दशांश चिन्ह आहे याचा सध्या विचार करू नका. जे उत्तर येईल त्या उत्तराच्या 3 संख्येनंतर दशांश चिन्ह द्या. मग आता त्यानंतर दशकाचा 0, 5 0 0 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35, 36 37, हातचे आले 3, 5 7 35, 36 37 आणि 38. आणि या ठिकाणी आपण करणार आहोत बेरीज 0 0 5 7 7 8 8 आणि 3 3. 3 संख्येनंतर दशांश चिन्ह म्हणजे आपलं उत्तर आलं 387.50. किती रुपये बिल येईल तर 387.50 म्हणा किंवा 500 म्हणा. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे तिचं ऑगस्ट महिन्याचं दुधाचं बिल असेल 387 रुपये आणि 50 पैसे, पर्याय क्रमांक 4.
प्रश्न नंबर 2, शाळेला दिवाळीची सुट्टी 3 आठवडे होती. सुट्टी 22 ऑक्टोबरपासून सुरू झाली असेल तर शाळा कोणत्या तारखेला उघडेल? मित्रांनो, 3 आठवड्यांची शाळेला सुट्टी होती. आता एक आठवडा म्हणजे 7 दिवस. मग 3 आठवडे म्हणजे काय, तर 3 गुणिले जर आपण 7 केलं तर 3 सत 21, 3 आठवडे म्हणजे 21 दिवस सुट्टी. 21 दिवस या ठिकाणी शाळेला सुट्टी आहे. सुट्टीची सुरुवात झाली आहे 22 ऑक्टोबरपासून. मग आता मित्रांनो आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांचे दिवस माहिती असले पाहिजे. तर ऑक्टोबर महिना हा 31 दिवसांचा आहे. ऑक्टोबर बरोबर 31 दिवस. आपल्याला सुट्टी आहे 21 दिवसांची आणि सुट्टीची सुरुवात झालेली आहे 22 ऑक्टोबरपासून. मित्रांनो या ठिकाणी 22 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर किती दिवस होतात, तर 22 पासून जर आपण या ठिकाणी 31 पर्यंत मोजलं तर 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31 म्हणजे 10 दिवस. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 10 दिवस सुट्टी आहे. ऑक्टोबर बरोबर 10 दिवस, एकूण सुट्टी आहे 21 दिवस. मग ऑक्टोबर महिन्यातले 10 दिवस आणि मग नोव्हेंबर महिन्यातले किती दिवस असतील, तर नोव्हेंबर महिन्यातले 11 दिवस असतील. म्हणजे दोन्ही मिळून किती होणार आहे, 21 दिवस. म्हणजे 11 नोव्हेंबरपर्यंत सुट्टी असेल, बरोबर. 11 नोव्हेंबरपर्यंत सुट्टी असेल म्हणजे 12 नोव्हेंबरला शाळा उघडेल. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 12 नोव्हेंबर. प्रश्न नंबर 3, 4 तारखेनंतर 5 दिवसांनी प्रथमेश पुण्याला जाणार आहे, तर तो किती तारखेला निघेल? मित्रांनो 4 तारखेनंतर 5 दिवसांनी म्हणजे 5 दिवसानंतर. आता आपण तारीख जर या ठिकाणी म्हटलं तर 4 तारखेनंतर 5 दिवसांनी म्हणजे 4 तारखेनंतर 5 दिवस झाल्यानंतर, 5 दिवसांनी म्हणजे 5 दिवसानंतर म्हणजे 5 तारखेला, आता ही 4 तारीख आहे, 5 तारखेला 1 दिवस, 6 तारखेला 2 दिवस, 7 तारखेला 3 दिवस, त्यानंतर 8 तारखेला 4 दिवस, त्यानंतर 9 तारखेला मित्रांनो 5 दिवस. म्हणजे 4 तारखेनंतरचे हे 5 दिवस झाले. मग 5 दिवसानंतर म्हणजे 10 तारखेला, म्हणजे 5 दिवस झाले. आता 10 तारखेला तो काय होणार आहे, 5 तारखेनंतर 5 दिवसांनी 9 तारीख येते आणि 5 दिवसानंतरची तारीख आहे 10, म्हणजे 10 तारखेला तो काय होईल, पुण्याला जाईल. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 10. प्रश्न नंबर 4, रामभाऊ रोज रात्री 10:30 वाजता पाण्याचा पंप चालू करतात व रात्री 11:45 वाजता बंद करतात. जून महिन्यात 5 ते 12 जून या कालावधीत ते गावाला गेले होते. तर या महिन्यात पंप एकूण किती तास चालला? मित्रांनो, रामभाऊ रोज रात्री 10:30 वाजता पाण्याचा पंप सुरू करतात. 10:30 वाजता म्हणजे 10 वाजून 30 मिनिटांनी पंप सुरू करतात. ते 11:45 वाजेपर्यंत, 11:45 वाजेपर्यंत म्हणजे 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत ते पंप सुरू ठेवतात. मग आता 10:30 ते 11:30 1 तास आणि 11:30 नंतर 45 मिनिटं म्हणजे 11:30 नंतर 45 मिनिटं म्हणजे 15 मिनिटं, म्हणजे त्यांचा पंप रोज 1 तास आणि 15 मिनिटे एवढा वेळ त्यांचा रोज पंप चालतो, 1 तास आणि 15 मिनिटे. पण जून महिन्यात ते 12 ते जून या कालावधीत गावाला गेले होते. आता आपल्याला या महिन्यात म्हणजे जून महिन्याचे दिवस माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर जून महिना मित्रांनो, जून महिना जर बघितला आपण तर तो असतो 30 दिवसांचा. जून महिना बरोबर 30 दिवस. मग आता 5 ते 12 जून या कालावधीत ते गावाला होते. 5 ते 12 जून हे दिवस किती होतात तर मित्रांनो 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 म्हणजे हे होतात 8 दिवस. मित्रांनो 30 दिवसातले ते 8 दिवस गावाला होते, म्हणजे एकूण जून महिन्यातले दिवस आहेत 30, त्यातले 8 दिवस गावाला होते, म्हणजे थोडक्यात 22च दिवस त्यांची मोटार पंप चाललेला आहे. 22च दिवस त्या ठिकाणी त्यांचा मोटार पंप चालला. म्हणजे काय तर 22 दिवस रोज 1 तास आणि 15 मिनिटं म्हणजे 22 दिवसाचे 22 दिवस बरोबर 22 तास आणि 15 मिनिटं पण रोज चाललेला आहे. मग आता 15 मिनिटाचं या ठिकाणी बघा रोज 15 मिनिट पण चाललेला आहे, म्हणजे 22 दिवसाचे 22 तास झाले आणि 15 म्हणजे 22 दिवसाचे 15 मिनिटांनी किती मिनिटं होतात तर 15 गुणिले आपल्याला पुन्हा 22 करावं लागणार, कारण की हे काय आहेत 15 आहेत मिनिट, 15 मिनिट आणि हे 22 दिवस. मग आता 5 2 10, हातचा आला 1, बे 1 बे आणि या ठिकाणी 3, त्यानंतर दशकाचा 0, बे पंचे 10, हातचा आला 1, बे 1 बे आणि या ठिकाणी 3, यांची जर बेरीज केली तर उत्तर आलं 330. मित्रांनो 330 मिनिटं मग आता 330 मिनिट झालं, या ठिकाणी आपल्याला भागाकार करावा लागेल. 330 मिनिटं म्हणजे काय, तर 60 मिनिटाचा 1 तास होतो, म्हणजे 6 पंचे 30, म्हणजे 5 तास आणि 30 मिनिटं. म्हणजे रोज 1 तास पंप चालला, 22 दिवस म्हणजे 22 तास झाले आणि 15 मिनिट पण रोज चाललेला आहे, म्हणजे 1 तास 15 मिनिटं. मग 15 मिनिटाचा आपण जर या ठिकाणी 22 दिवसांच्या हिशोबानं तासात रूपांतर केलं तर ते किती होणार, 330 मिनिटं म्हणजे 5 तास आणि 30 मिनिटं. म्हणजे अगोदर 22 दिवस चालला, 22 तास आणि त्यानंतर 5 तास आणि 30 मिनिटं यांचं सगळ्यांचं आपल्याला या ठिकाणी करायची आहे बेरीज. 22 आणि 5 किती झाला, 27 तास आणि 30 मिनिटं, म्हणजे 27.5 तास असं सुद्धा आपण म्हणू शकतो. मित्रांनो हे आहे आपलं उत्तर, 27 तास आणि 30 मिनिटं एकूण पंप एवढा तास चालला, म्हणजे 27.5 म्हणजे 27.1/2. आता 1/2 म्हणजे काय, तर या ठिकाणी 30 मिनिटं म्हणजे एका तासाचे 60 मिनिटं आणि अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं, म्हणजे अर्धा म्हणजे 1/2 म्हणजे 27.1/2 म्हणा किंवा 27.5 तास एकूण पंप चालला. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 5, अहमद रोज सकाळी 7:30ला घरातून निघतो व सकाळी 9 वाजता शहरात पोहोचतो. संध्याकाळी 6 वाजता शहरातून निघून रात्री 7:30 वाजता घरी परत येतो. त्याला बुधवारी सुट्टी असते, तर तो आठवड्यात एकूण किती तास प्रवास करतो? मित्रांनो प्रश्न सोपा आहे. सकाळी तो 7:30ला घरातून निघतो, 7:30 ते 9 वाजता शहरात पोहोचतो, म्हणजे एकूण वेळ किती झाला तर 1 तास 30 मिनिटं. आणि पुन्हा तो संध्याकाळी 6 वाजता शहरातून निघतो, 6 वाजून शहरातून निघतो आणि 7 वाजून 30 मिनिटांनी तो घरी पोहोचतो, म्हणजे 6 ते 7:30 पुन्हा वेळ किती झाला, 1 तास आणि 30 मिनिटं. म्हणजे जायला त्याला 1 तास 30 मिनिटं आणि यायला पण 1 तास 30 मिनिटं लागतात. म्हणजे आता हे 2 तास आणि हे 60 मिनिटं बरोबर काय झालं, 2 तास 60 मिनिटं म्हणजे 3 तास. म्हणजे एकूण त्याचा जाण्याचा आणि येण्याचा वेळ किती आहे तर तो आहे 3 तास. आता त्याला बुधवारी सुट्टी असते. बुधवारी सुट्टी म्हणजे एका आठवड्याचे दिवस असतात 7, त्यातली त्याची बुधवारची एक सुट्टी म्हणजे एकूण दिवस किती झाले, 6 दिवस त्याने प्रवास केलेला आहे. आणि रोज किती तास प्रवास केला तर 6 दिवस त्याचा प्रवास आहे आणि रोज 3 तास त्याचा प्रवास आहे. 3 तास, 6 दिवस गुणिले 3 तास म्हणजे किती होणार, 6 त्रिक 18 तास. एकूण किती तास प्रवास करतो तर 18 तास. हे आहे मित्रांनो आपलं उत्तर. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 18 तास.
प्रश्न नंबर 6, एका 12 ताशी घड्याळात सकाळचे 6 वाजून 20 मिनिटे झाली आहेत आणि 24 ताशी घड्याळात 18 वाजून 10 मिनिटे झाली आहेत. या दोन वेळांमधील फरक काढा. मित्रांनो, सोपं आहे. 6 वाजून 20 मिनिटे, 12 ताशी घड्याळात 6 वाजून 20 मिनिटे झाली म्हणजे आता 12 ताशी घड्याळात 6 वाजून 20 मिनिटे आणि हे सकाळचे आहेत म्हणजे 6 वाजून 20 मिनिटे मित्रांनो हे सकाळचे आहे. त्यानंतर 24 ताशी घड्याळात वाजलेले आहेत 18 वाजून 10 मिनिटं. मित्रांनो, 18 वाजून 10 मिनिटं झाले म्हणजे 12 ताशी घड्याळाप्रमाणे किती वाजले, तर या ठिकाणी आपण 18 वाजून 10 मिनिटं वजा आपण 12 वाजले म्हणजे 12 तास जर केलं तर आपल्याला उत्तर मिळेल 10 आणि या ठिकाणी 18तनं 12 गेले म्हणजे 6, म्हणजे 6 वाजून 10. पण हे 6 वाजून 10 कोणते असणार आहे, तर हे सायंकाळचे किंवा संध्याकाळचे असणार आहे. म्हणजे 18 वाजून 10 मिनिटं झाली म्हणजे हे काय आहे, 6 वाजून 10 मिनिटे आणि हे आहेत संध्याकाळचे. हे आहे 12 ताशी घड्याळ आणि हे आहे 24 ताशी. म्हणजे 18 वाजून 10 मिनिटं म्हणजे हे 24 ताशी घड्याळ आहे आणि 6 वाजून 20 मिनिटं हे सकाळचे म्हणजे हे 12 ताशी घड्याळ आहे. मित्रांनो, सकाळचे 6 वाजून 20 ते संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनिटं, मग आता या दोन वेळांमधला आपल्याला फरक शोधायचा आहे. अतिशय फरक सोपा आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या, 6 वाजून 20 मिनिटं, सकाळचे 6 वाजून 20 मिनिटं ते संध्याकाळचे 6 वाजून 20 मिनिटं म्हणजे 12 तास होणार आहे. बघा, सकाळचे 6 वाजून 20 मिनिटं ते संध्याकाळचे 6 वाजून 20 मिनिटं 12 तास होणार आहे. पण या ठिकाणी संध्याकाळच्या 6 वाजून 20 मिनिटांना 10 मिनिट कमी आहे, म्हणजे 12 तासातले 10 मिनिट या ठिकाणी कमी आहे. म्हणजे 6:20 ते संध्याकाळच्या 6:20 पर्यंतला 10 मिनिटं कमी आहे, 12 तासाला 10 मिनिटं कमी आहे, म्हणजे किती, तर 11 तास आणि 50 मिनिटे. म्हणजे ह्या दोन वेळांमध्ये किती फरक आहे, तर 11 तास आणि 50 मिनिटांचा या ठिकाणी फरक आहे. मित्रांनो, सकाळचे 6:20 ते संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनिटं म्हणजे एकूण हा दोन वेळातला फरक किती आहे, तर 11 तास आणि 50 मिनिटांचा फरक आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11 तास 50 मिनिटे. प्रश्न नंबर 7, नेत्रालीने सप्टेंबर महिन्यातील पहिले 15 दिवस 2.5 लिटर दूध व उरलेले दिवस 1.5 लिटर दूध 52 रुपये प्रति लिटर या दराने विकत घेतले, तर तिचे दुधासाठी किती रुपये खर्च झाले? मित्रांनो, महिना आहे सप्टेंबर आणि सप्टेंबर महिन्याचे दिवस असतात 30.
सप्टेंबर महिना बरोबर 30 दिवस. मग आता नेत्रालीनं पहिले 15 दिवस 2.5 लिटर दूध विकत घेतलं. आता 2.5 लिटर दूध म्हणजे किती, तर 2.5 लिटर असं आपण म्हणू शकतो. म्हणजे 2.5 लिटर, 2.5 लिटर या ठिकाणी दूध आहे आणि 15 दिवस हे तिनं दूध घेतलेलं आहे. 15 आहेत दिवस, हे या ठिकाणी 2.5 आहे लिटर. यांचा जर आपण गुणाकार केला तर पहिल्या 15 दिवसामध्ये किती लिटर दूध विकत घेतलं ते आपल्याला समजेल. पाचा पाचा 25, हातचे आले 2, दशांश चिन्हाचा विचार करू नका, 2.5 या ठिकाणी आहे. जे उत्तर येईल त्यामध्ये एका संख्येनंतर दशांश चिन्ह द्या. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 दुने 10 आणि 2 12, दशकाचा 0, 1 5 5 आणि 1 2 2. या ठिकाणी बेरीज करा, 5 5 आणि 2 7 आणि 2 आणि 1 3, एका संख्येनंतर दशांश चिन्ह म्हणजे 37.5 लिटर. हे झालं पहिल्या 15 दिवसाचं दूध. त्यानंतर उरलेले दिवस 1.5 लिटर. आता उरलेले दिवस म्हणजे किती, उरलेले दिवस आहेत पुन्हा 15 दिवस आणि 15 दिवस पुन्हा 1.5 लिटर आणि गुणिले 15 दिवस, म्हणजे पहिले 15 दिवस 2.5 लिटर आणि दुसरे 15 दिवस 1.5 लिटर. मग आता या ठिकाणी पुन्हा गुणाकार करायचा, पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 1 5 आणि 2 7, दशकाचा 0, 1 5 5 1 1 1 5, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 1 आणि 1 2. त्यानंतर एका संख्येनंतर दशांश चिन्ह म्हणजे 22.5 लिटर. मित्रांनो हे आहे 37.5 लिटर म्हणजे 37.5 लिटर आणि 22.5 लिटर हे आहे पुढच्या 15 दिवसांचं. म्हणजे एकूण दूध किती झालं तर या ठिकाणी आपण बेरीज करणार, 37.5 अधिक 22.5 म्हणजे 5 आणि 5 या ठिकाणी 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 7 आणि 2 9 आणि 1 10, हातचा आला 1, 3 2 6. मित्रांनो या ठिकाणी उत्तर आलं आहे 60 लिटर. एकूण 60 लिटर दूध घेतलं. बघा पहिले 15 दिवस 2.5 लिटर म्हणजे 37.5 लिटर, दुसरे 15 दिवस पुढचे 15 दिवस म्हणजे 1.5 लिटर दूध घेतलं ते म्हणजे 22.5 लिटर म्हणजे 22.5 लिटर. असं एकूण महिन्याचं दूध झालं 60 लिटर. आणि 60 लिटर दूध कसं घेतलेलं आहे तर 52 रुपये प्रति लिटर दरानं, म्हणजे 60 आहेत लिटर गुणिले 52 रुपये यांचा जर आपण गुणाकार केला तर एकूण किती रुपयांचं दूध झालं ते आपल्याला समजेल. बे 0 0 बे सख 12 दशकाचा 0 5 0 0 5 सख 30. या ठिकाणी आपण करणार बेरीज 2 2 1 1 3 म्हणजे 3120 रुपये. म्हणजेच सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3120 रुपये तिचे दुधासाठी खर्च झाले. प्रश्न नंबर 8, जुलीने 12 मे ते 26 जून या कालावधीत मनी बँकमध्ये रोज रुपये 10 प्रमाणे जमा केलेली रक्कम आणि त्यात मामाने वाढदिवसाला दिलेले रुपये 100 व बाबांनी केकसाठी दिलेले रुपये 240 घालून सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली, तर तिने एकूण किती रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली? मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. जुलीने 12 मे ते 26 जून या कालावधीत मनी बँकमध्ये रोज 10 रुपये जमा केलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, मे महिन्याचे दिवस आपल्याला माहिती हवे. मे बरोबर मित्रांनो, मे महिन्यामध्ये असतात 31 दिवस. मग आता 12 मे पासून तर 31 मे पर्यंत या ठिकाणी बघा, 12 मे ते 31 मे बरोबर किती दिवस होतात? हे दिवस जर मोजले तर मित्रांनो होतील 20 दिवस. आणि 20 दिवस तिने रोज 10 रुपयाप्रमाणे 10 रुपये, मग 20 दिवस गुणिले जर आपण 10 केलं तर 20 10 किती होणार? तर 200 रुपये. बघा, हे फक्त मे महिन्याचे झालेले आहेत. आणि पुन्हा 26 जूनपर्यंत, 12 मे ते 31 मे, त्यानंतर आता 1 जून ते 26 जून म्हणजे 26 दिवस होणार. पुन्हा एक, आता या ठिकाणी मे महिना झाला 1 जून, या ठिकाणी 1 जून ते 26 जून बरोबर किती होणार? 26 दिवस. आणि 26 दिवस गुणिले 10 रुपये बरोबर किती होणार? 26 10 260 रुपये. म्हणजे या ठिकाणी तिचे जुलीचे 22 मे ते 26 जूनपर्यंतचे एकूण पैसे किती झाले? 460 रुपये झाले. आणि त्यात तिनं मामाने तिला वाढदिवसाला केकसाठी नाही, मामाने तिला वाढदिवसाला 100 रुपये दिले. मग आता मामाने दिले 100 रुपये, ते आपण 460मध्ये मिळवणार. आणि बाबांनी केकसाठी 240 रुपये दिले. आता या ठिकाणी बाबाचे आहेत 240 रुपये. एवढी सगळी रक्कम तिनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिली. मग आता 460, 100 आणि 240 या ठिकाणी 0, 6 आणि 4 10, हातचा आला 1, 4 आणि 1 5 6 7 8. मित्रांनो 800 रुपये तिनं मुख्यमंत्री निधीसाठी दिले. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर 20.2 संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.